अहो फुलांचा हार कसं आहे हो?
फुलांचा हार 150 रुपयाला आहे.
150?
हा.
आणि गुलाबाची फुलं?
गुलाबाची फुलं 50 रुपयाला एक आहे.
50 रुपयाला एक? अहो कालच 20 रुपयाला घेतली होती मी.
हा. नाही, आता भाव वाढले.
आणि हार किती म्हणले?
150.
150ला?
हा.
70ला हार होता अहो कालच.
अहो भाव वाढले ना मग.
अहो असे कसे भाव वाढले? कालच ते ताईने मला 70 रुपयाचा हार दिला होता आणि 20 रुपयाचे फुलं दिले होते.
मग त्या ताईकडूनच न्यायचं ना मग कालच.
अहो पण तुम्ही असं कसं बोलताय?
मग असं कसं, तुम्हाला नीटच सांगितलं भाव वाढला, घ्यायचं तर घ्या, नाही तर नका घेऊ.
अहो पण एका दिवसात कसं काय भाव वाढतो?
आमच्याकडे वाढतो, एका दिवसातच वाढतो भाव.
तुम्ही असं काय बोलताय, जरा नीट बोला ना. तुम्हाला गिऱ्हाईक करायचे असतात ना.
असं कसं आता? तुम्हाला घ्यायचंय तर घ्या, नाही तर नका घेऊ. सकाळी सकाळी बोनीचा टाइम आहे, डोकं नका लावू माझ्यासोबत.
अहो असं तुम्ही उद्धटवाणी बोलले तर तुमचे गिऱ्हाईक कसे वाढतील? तुमचा धंदा कसा होईल मग?
उद्धट आणि कशी बोलले मी? हे बा, सकाळी सकाळी कसं असतं, बोनीचा टाइम आहे माझा, तुम्ही डोकं लावूच नका माझ्यासोबत. आणि ना हे धंद्याचं मला नको शिकू, लय वर्षापासून करतोय आम्ही धंदा.
अहो हो पण तुम्ही जरा नीट
नीट म्हणजे घ्यायचं तर घे, नाही तर जा बाई. एका गिऱ्हाईकने मला काही फरक पडत नाही.
बघा, तुम्हाला जसं वाटेल तसं.
हा बघा जा.
होय, ते नेलं का नाही त्या ताईंनी?
काहीच नाही नेला. अरे उगाच भाव करीत होते. पण कोण होते तू ओळखतो काय त्यांना?
आणि मग तुला माहित नाही का?
नाही.
अगं त्या मुक्ता टेक्स्टाईल नाही का, मुक्ता टेक्स्टाईल, त्याच्या मालकीन आहेत त्या.
हा.
300 शाखा आहेत त्यांच्या राज्यात.
खरं बोलतोय काय?
मग मोठे करोडपती मॅडम आहेत त्या.
आई, मी त्यांना लय उद्धटवाणी बोलले.
आणि त्यांना भाव केला का तू?
थांब, जाते घेऊन त्यांना मी, बरं का रे.
चला.
काय आणलं नाहीस
नाही आणलं.
का बरं?
ती बाई जरा जास्तच भाव लावत होती हो, आणि उद्धट पण बोलत होती.
अच्छा,
मग म्हटलं जाऊ दे, आपण दुसरीकडे बघू नाही का.
चालेल चालेल.
जाऊ चला.
ताई, हे माझ्याकडून तुम्हाला खरंच माझ्याकडून चुकलं अहो. मला माहित नव्हतं तुम्ही एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची वाईफ आहे म्हणून. खरं दादा चुकलं माझं, एवढं उद्धटपणे मी नव्हतं बोलायला पाहिजे.
अहो
घ्या ना ताई माझ्याकडून प्लीज.
जाऊ द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की गिरायकांशी ना आपुलकीनं बोलायला पाहिजे. असं उद्धटपणे बोलून धंदा नाही चालत. आता आमचा पण आहे बिझनेस, पण आम्ही कसं आपुलकीने बोलतो.
तुम्ही प्रेमाने बोलले, कदाचित तुमच्या अजून पण शाखा होतील, अजून पण तुमचे स्टॉल लागतील.
हा
बरोबर आहे दादा तुमचं, खरंच माझ्याकडून चुकलं. याच्यानंतर जे पण गिऱ्हाईक येईन ना त्यांना देव समान मानन मी.
हो
तुमच्या लक्षात आले ना,
हो.
बस.
याच्यातच आमचं समाधान आहे. पैसे
हे घ्या आता माझ्याकडून.
हो नाही नाही राहू द्या, घ्या.
नाही नाही, पैसे राहू द्या, हे माझ्याकडून तुम्हाला. नाही राहू द्या, राहू द्या माझ्याकडून.
नाही घ्या घ्या घ्या, तुम्हाला पण बिझनेसच करायचा आहे ना, राहू द्या.
बरं ठीक आहे, या ताई, या परत तुम्ही.
हो ठीक आहे,
येऊ का दादा?
हो.
चला.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही जो कन्सेप्ट केला त्यामधून आम्ही असं दाखवलं फक्त की गिरायकांशी हे प्रेमाने वागलं पाहिजे. गिरायक हा देव समजून त्यांच्याशी वर्तणूक चांगली केली पाहिजे, कारण की गिरायकांशी जर प्रेमाने वागलं तर तुमचं दुकान चालतील. आम्ही फक्त हा कन्सेप्ट याद्वारे दाखवला की आजकाल जी लोकांची ट्रीटमेंट आहे ती व्यवस्थित असावी. हाच आमच्या यामागे उद्देश होता. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.